सांगली लोकसभा मतदारसंघाच्या रणांगणावर देशाच्या संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन आणि केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या तोफा धडधडणार आहेत. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सीतारामन आणि प्रभू हे सांगलीत येत आहेत.
महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार या ठिकाणी अतिशय जोरामध्ये सुरू आहे. स्वतः संजय काकांचा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक राऊंड पूर्ण झालेला आहे आणि अतिशय केलेल्या कामाच्या ह्याच्यावर या ठिकाणी मतदान मागितलं जातं आहे आणि मतदान करण्याचं आवाहन केलं जातं आहे. अतिशय चांगल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदारांचा प्रतिसाद त्यांना मिळतोय आणि जे विकास कामं केले आहेत त्या विकास कामाच्या जोरावर आता बघितलं तर साधारण प्रचंड असं मतदान त्यांना या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघातनं मिळेल असं आत्ताचं तरी चित्र दिसतंय. येणाऱ्या या 8-10 दिवसामध्ये परत दुसरा राऊंड या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये होईल. त्या ठिकाणी पदयात्रा असतील, आणखीन काय सभा हे ते याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये घरोघरी पॉम्पलेट पोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आणि येणाऱ्या या प्रचार समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी 10 तारखेला भावी नाट्य मंदिरमध्ये ज्या संरक्षण मंत्री आहेत त्या निर्मला सीतारामन यांचं या ठिकाणी या सभेचं या भावी नाट्य मंदिरमध्ये आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर 12 तारखेला सुरेश प्रभूंचं राजमती भवन या ठिकाणी या प्रचाराच्या निमित्तानं सभेचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुढच्या काळाचं नियोजन या ठिकाणी चालू आहे आणि ते.